नमस्कार, SangitasCookingCornerमध्ये आज आपण काळ्या चण्यांची भाजी अगदी साध्या सोप्या पद्धतीनं घट्टसर कशी बनवायची ते बघणार आहोत. तर ही भाजी बनवताना अगदी कमी मसाले वापरून आणि कमी साहित्यात आज आपण अगदी साध्या सिंपल पद्धतीनं जशी हॉटेलमध्ये लागते ना अगदी त्याच चवीची भाजी बनवलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया.
तर चण्यांची भाजी
बनवण्यासाठी अगदी एक वाटीभर गावरान चणे मी इथं रात्रभर भिजत ठेवले होते. व्यवस्थित असे भिजलेले आहेत, अगदी डबल साईज ह्याची झालेली आहे. तर व्यवस्थित चणे भिजवून आपल्याला घ्यायचे आहे, म्हणजे भाजी पण अगदी छान अशी तयार होते. तर हे गावरान चण्यांचा मी इथं वापर केलेला आहे. तर हे गावरान चण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन, फायबर, कॅल्शियमचं प्रमाण असतं. त्याच्यामुळे जे कोण डाएट करतात ते पण अगदी ह्या चण्यांचं अगदी डाएटमध्ये सेवन करतात. अंकुरित करून ह्याचं सेवन केलं ना तर ते शरीरासाठी अतिशय फायदेशीर असतं. तर हे बघा, चण्यांमधला दुसरा प्रकार म्हणजे हे काबुरी चणे आपण ज्याला बोलतो, हे पण अगदी ह्याची पण भाजी अगदी छान तयार होते. पण ह्या चण्यांपेक्षा अगदी हे गावरान चणे आहेत त्यांची अगदी चवीलाही खूप छान लागतात, शिवाय ते शरीरासाठी पण अतिशय फायदेशीर आहे. तर आपण आता हे शिजायला टाकूया. तर गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे चणे घालून अगदी ह्याच्यामध्ये एक तांब्याभर मी इथं पाणी घालणार आहे, कारण हे पाणी आपण जे घालणार आहोत तेच पाणी आपण भाजीला वापरणार आहे. तर हे पाणी घातल्यानंतर अगदी ह्या चण्यांना चव येण्यासाठी मी इथं अगदी एक चमचाभर इथं मीठ टाकलेलं आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपल्या इथं काही खडे मसाले मी इथं टाकणार आहे. तर अगदी तीन ते चार लवंग आहेत, एक इंच दालचिनी आहे, त्याचबरोबर एक तेजपत्ता पण मी इथं घातलेला आहे. आता हे गरम मसाले टाकले ना की पाण्यालाही छान असा सुगंध येतो. त्याचबरोबर कुकरचं व्यवस्थित झाकण लावून ह्याच्या जवळजवळ चार ते पाच शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे कुकरच्या शिट्ट्या करून घ्या, कारण चणे शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. तर हे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण आता मसाला तयार करायला घेऊया. तर मसाल्यांमध्ये अगदी मोजक्या मसाला आपण इथं वापरणार आहे, जास्तीचा मसाला आपण इथं घेणार नाहीये. तर अगदी पिकलेलं मीडियम साईजचं टोमॅटो मी इथं घेतलेलं आहे. त्याचबरोबर सहा ते सात पाकळ्या इथं लसणीच्या मी घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आलं पण घेतलेलं आहे. आता जास्तीचं हे वेगळं असं वाटण तयार करणार नाहीये, एकत्रच आपण हे बारीक करून घेणार आहे. तर अद्रक घेतल्यानंतर इथं मी अगदी तिखट दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर अगदी थोडीशी कोथिंबीर पण आपल्याला इथं घालून घ्यायची आहे. फ्रेश कोथिंबीर अगदी मिठाच्या पाण्यातून मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता इथं पाणी न घालताच हे वाटण आपल्याला वा-, बारीक करून घ्यायचं आहे, कारण टोमॅटो आहे त्याच्यामुळे पाणी घालायची गरज नाही आहे. टोमॅटोमध्ये अगदी वाटण आहे ते व्यवस्थित असं बारीक होतं. तर तुम्ही बघू शकता छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. अजिबात पाणी आपण इथं घातलेलं नाही आहे. आता हे जे अद्रक लसूण आहे ते वेगळं बारीक न करता आपण हे एकत्रच वाटण करून तयार घेत केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं बारीक करायचं आहे, म्हणजे भाजी अगदी घट्टसर मिळून येते. तर कुकरच्या पण व्यवस्थित शिट्ट्या झालेल्या आहेत, म्हणजे चार ते पाच मी इथं शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे कुकरच्या शिट्ट्या करून घ्या. चणे व्यवस्थित शिजायला पाहिजेत, कारण चणे व्यवस्थित शिजले की भाजी पण अगदी छान अशी तयार होते.
तर हे बघा,
चणे पण आपण छान असे शिजवून काढलेले आहेत. तुम्हाला दाखवते मी अगदी व्यवस्थित, अगदी ह्याच पद्धतीत तुम्हाला पण चणे शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजी अगदी चवीला खूप छान लागते. आता हे चणे आहे ते गाळणीच्या साहाय्याने आपण गाळून घेऊया. तर हे चणे गाळल्यानंतर जे पाणी आहे ते बरेच जण काय करतात, फेकून देतात. तर फेकून न देता अगदी हे पाणी आहे तेच आपण पाणी भाजीसाठी वापरणार आहे.
तर हे चणे काढल्यानंतर मस्त असा सुगंध येतोय, कारण आपण इथं खडे मसाले घातलेले आहेत. आता हे खडे मसाले आहेत तर तुम्हाला नको असतील तर तुम्ही काढून टाकले तरीही चालतील, पण हेच खडे मसाले आहेत ते मी भाजीत घालणार आहे, त्याच्यामुळे मी हे काढणार नाही आहे. तर हेच पाणी आहे ते आपण आता भाजीला वापरणार आहे. तर ह्याच्यातले थोडेसे चणे आहेत ते मी एका डिशमध्ये काढून घेते. बऱ्याच वेळेला काय होतं, हॉटेलमध्ये किंवा घरी पण आपण जेव्हा आपण भाजी ब कोणती बनवत असो त्यावेळेला आपण भाजी घट्टसर होण्यासाठी बेसन किंवा ह्याच्यामध्ये आपण काजू टाकतो. तर आपण इथं असं काही न टाकता अगदी हे चणेच आहेत ते आपण इथं बारीक करून घेणार आहे आणि हेच बारीक केलेले चणे आहेत ना ते आपण आता भाजीमध्ये घालणार आहे. तर अजिबात आपल्याला जास्तीचं वाटण करायची गरज नाही आहे, म्हणजे खोबरं वगैरे आपण इथं वाटणामध्ये घेतलेलं नाही आहे. कमी वाटण घेऊन कमी साहित्यात आपण ही भाजी तयार करतोय. तर ह्या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्कीच तयार करा. तर बऱ्याच वेळेला काय होतं, आपण बेसन घेतो ते भाजून घेतो किंवा काजूचं काजू वगैरे टाकतो, तर असं काहीच न टाकता अगदी भाजी आपण ह्या पद्धतीनं घट्टसर तयार करू शकतो. जशी हॉटेलमध्ये लागते ना अगदी त्याच चवीची तयार होते. तर ह्या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्कीच तयार करून बघा, मस्त टेस्टी भाजी आणि अगदी काही वेळातच तुमची भाजी तयार होते. तर व्यवस्थित आपण हे बारीक करून ह्या पाण्यामध्ये घातलेलं आहे. तर कढईमध्ये अगदी दोन चमचे मी इथं तेल घेतलेलं आहे. आता तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तर तेल गरम झालं की मी सगळ्यात अगोदर इथं फोडणीमध्ये जिरं घेतलेलं आहे. तर एक चमचाभर मी इथं जिरं घातलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचाभर मी इथं मोहरी पण टाकलेली आहे. आता जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की कढीपत्त्याची थोडीशी पानं मी इथं टाकलेली आहेत. फोडणी पण छान अशी आपली भसलेली आहे. त्याचबरोबर अगदी मी थोडंसं इथं हिंगही टाकलेलं आहे. हिंगामुळे कोणतीही भाजी अगदी चवीला छान लागते. तर हे व्यवस्थित आपण हलवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी इथं अगदी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक मी कट करून घेतलेला आहे. असा बारीक कट करून कांदा घेतला ना तो भाजीमध्ये व्यवस्थित असा मिक्स होतो. तर रंग बदलेपर्यंत थोडासा लालसर कलर येईपर्यंत कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला की जे आपण वाटण तयार करून ठेवलं होतं ते आपण आता इथं परतून घेऊया. तर वाटण आपण सगळं ह्याच्यामध्ये साहित्य घातलेलं आहे, म्हणजे अद्रक लसूण किंवा हिरवी मिरची असू द्या ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. त्याच्यामुळे इतर दुसरं कोणतं सेपरेट बारीक करायची आपल्याला गरज लागणार नाही. अगदी एका वाटणातच आपण सगळं साहित्य घातलेलं आहे. आता ह्याला तेल सुटेपर्यंत आपण हे छान असं परतून घेऊया. हे परतायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर टोमॅटो होतं त्याच्यामुळेच आपले हे पेस्ट आपण तयार केलेले आहे. आता पाणी पण छान असं ह्याच्यात सुकलेलं आहे, तेल पण सुटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण मसाले घालायला घेऊया. तर मी इथं लाल तिखट घेतलेलं आहे. जे तुमच्या घरामध्ये लाल तिखट असेल ते तुम्ही अगदी तुमच्या चवीप्रमाणे इथं ॲड करा. लक्षात ठेवायचं आहे, मागाशी आपण मिरच्या पण इथं घातल्या होत्या वाटणामध्ये, त्याच्यामुळे लाल तिखट अगदी चवीप्रमाणे इथं ॲड करा. त्याचबरोबर मीठही मी इथं अगदी छोटा एक चमचाभर इथं वापरणार आहे.
जे चणे आहेत म्हणजे ते शिजताना पण आपण मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण पण अगदी चवीप्रमाणे इथं ॲड करा. त्याचबरोबर अगदी एक चमचाभर मी इथं हळद घेतलेली आहे आणि हळद घेतल्यानंतर अगदी एक चमचाभर मी इथं धणा पावडर घातलेली आहे. जिरा पावडर मी घेतलेली नाही आहे, कारण फोडणीसाठी आपण इथं जिरं आपण घातलं होतं. त्याचबरोबर अगदी एक छोटा चमचा इथं मी गरम मसाला पण घातलेला आहे. आता गरम मसाला तुम्ही नाही घातला तरी चालेल, कारण खडे मसाले आपण चणे शिजताना टाकले होते त्याच्यामुळे त्याचा सुगंधही अगदी छान येतो. तर हे खडे मसाले टाकल्यानंतर एक ते दोन मिनटं छान असे आपण हे मसाले परतून घेऊया. तर हे मसाले परतत असताना मी अगदी मगाशी ही काश्मीरी मिरची पावडर टाकायला विसरले होते, तर एक चमचाभर मी इथं काश्मीरी मिरची पावडर पण टाकलेली आहे. तुम्ही नाही घेतली तरी चालेल, पण रंग छान यायचा असेल तर काश्मीरी मिरची पावडर अगदी तुम्ही एक चमचाभर इथं टाकून घ्या. तर एक ते दोन मिनटं हे मसाले छान असे परतून झाल्यानंतर जे चणे आपण शिजवून ठेवले होते ते आता आपण इथं घालून घेऊया. तर हे खडे मसाले आहेत ते मी ह्या भाजीमध्येच घालणार आहे. मस्त सुगंध येतो, तर तुम्ही ह्या पद्धतीनं एकदा हे मसाल्यांची रेसिपी तुम्ही नक्कीच करून बघा. तर एक ते दोन मिनटं चणे पण आपण छान असे परतून घेणार आहोत. तर ही भाजी व्हायला अगदी जास्त वेळ लागत नाही, काही वेळातच ही भाजी तयार होते. तर एक ते दोन मिनटं छान असे चणे आपण परतून व्यवस्थित घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये जे शिजवून ठेवलेलं पाणी होतं, म्हणजे चणे शिजवलेलंच पाणी होतं, ते आता आपण इथं घालून घेऊया. बऱ्याच वेळेला काय होतं, बरेच जण हे चणे शिजवलेलं पाणी आहे ते फेकून देतात आणि त्याच्यामुळे काय होतं, भाजी व्यवस्थित होत नाही आणि जो चण्यांचं जी चव असते ती खरी तर पाण्यामध्येच असते. तर हे पाणी फेकून न देता अगदी ह्या भाजीमध्येच तुम्ही घालून घ्या. तर हे बघा, मस्त अगदी घट्टसर भाजी अगदी काही वेळातच तयार होते. तर ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्याच्यामध्ये पण मी थोडंसं पाणी घालून तेच पाणी मी ह्या भाजीमध्ये घातलेलं आहे. अगदी एक ते दीड तांब्या मी हे पाणी घातलेलं आहे. तर जास्तीचं तुम्हाला जेवढी भाजी बनवायची आहे अगदी त्या पद्धतीनं तुम्ही इथं पाण्याचं प्रमाण ठेवा. तर थोडंसं आपण इथं झाकण ठेवून देणार आहे. अगदी भाजीला उकळी येईपर्यंतच आपण इथं झाकण ठेवणार आहे. उकळी आली की ह्याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि भाजीला छान असं अशीच उकडून द्यायची आहे, कारण चणे आपण ऑलरेडी शिजवून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे हे तर शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी काही वेळातच ही भाजी शिजून तयार होते. भाजीमध्ये पाणी जेव्हा घालता तेव्हा तुम्ही तुमच्या अगदी अंदाजाप्रमाणे घाला. तर हे बघा, अगदी काही वेळातच ही घट्टसर भाजी अगदी तयार होते. भाजी आपली तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये वरून अगदी कस्तुरी मेथी मी टाकणार आहे, तुम्ही कोथिंबीर टाकली तरीही चालेल. मस्त टेस्टी तयार होते आणि छान असा सुगंधही येतो. मस्त घट्टसर आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला किती घट्टसर हवी आहे तशी तुम्ही ह्याचं पाणी आहे ते आटवून घ्या. तर अगदी घट्टसर भाजी अगदी काही वेळातच तुम्ही तयार करू शकता. मसाले पण आपण इथं कमी घातलेले आहेत, कमी मसाल्यांमध्ये अगदी छान अशी भाजी तयार झालेली आहे. अगदी थोड्या वेळासाठी परत मी झाकण ठेवलं होतं आणि मस्त अशी भाजी लालसर अगदी घट्टसर तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.